अबे तू है कौन तू?
तर नमस्कार मित्रांनो, काय मग सकाळ सकाळी वगैरे उठलो, कॉल आलेला आपल्याला म्हणून. काय ट्रिप होती, विटला भरायला लावायची होती ट्रॉली. मग म्हणलं चला आता जाऊनच येऊया. निघालो लगेच चौकात, लावायची होती वीट भरायला. चला म्हणलं लावूया आणि येऊया माघारी. मग काय आलो लगेच ट्रॉली वगैरे घेतली सोडवून वीट भरायला. चौकात काय दुकाने वगैरे तर काय उघडली नव्हती. म्हणलं वरती माळावरती उघडला असं आलो दुकानापाशी, तर काय बघितलं तर ते दुकान बी बंद. म्हणलं चला आता घरी. घरी आलो, ट्रॅक्टर वगैरे लावला, गेलो शाळेत. शाळेतून वगैरे आलो, म्हणलं आता चला गोट्यावर जाऊया. पिशवीत काय आपण घेतलेली साऊंडची मशीन, आपल्याला साऊंडची मशीन द्यायची होती नीट करायला. म्हणलं जाता जाता मशीन पण देऊन जाऊ, तर ती बी दुकानं बंद. पुन्हा तिथून आलो आपण ट्रॅक्टर घेऊन, ट्रिप होती म्हणून मोठा पॉवर ट्रॅक. रस्ता बघितलं का? हां, स्पेस टेक्नॉलॉजी आपल्याकडं, वर खाली वर खाली वर खाली सगळं सिस्टम फळतं. मग काय तिथून पोते वगैरे घेऊन आलो, खाली वगैरे करायला लावला. तिथून आलो येणे प्लॉटमध्ये, लगेच घेतली ट्रॉली सोडवून, कारण की आपल्याला जायचं होतं रोटर मारायला. मग तिथून लगेच निघालो आपण रोटर मारायला. म्हटलं जाता जाता आता जाऊ आपण काय क्वार्टर पिना वगैरे घेऊन. मग काय घेतल्या आपण सात आठ दहा क्वार्टर पिना आणि एक पाच सहा शेअर नट वगैरे घेतले. आणि म्हटलं आता जाऊया, कारण की शेअर नट कधी लागतील हे सांगता येत नाही, कधी तुटल कधी नाही. आणि आपली मग काय लगेच तिथून आपण निघालो रोटर मारायला. रानात वगैरे आलो, काही रानात घातलेली उसाला सरी. मग काय माराय केला उसाला सरी घातलेली, पण काय ते आता आलाय ते रानात गावात म्हणून रोटर मारायचं होतं. मग काय रोटर वगैरे मारून झाल्यावर कशी क्वालिटी, हां नाद करताय काय. फक्त ती मधनं राहिलंय, कारण की ते रोटर सफाई लागत नाही, ते पण थोडंसं राहिलंय ते, कारण की ती पण राहत नाही. रानात क्वालिटी कशी, मुरमाड रान असल्यामुळं काय ब्लेडला धोका असतो, तेव्हा सांभाळून चालवायचा. मग काय तिथून पुन्हा लगेच आपण निघालो फंपाळी वगैरे जोडून फंपाळी मारायला. आलो फंपाळी मारायला, मालक तर काय फंपाळीवरच उभं राहिलेलं, खोल लागली पाहिजे. म्हटलं राहावा उभा आता काय. मग काय तिथून लगेच फंपाळी मारून घेतली, त्यांची पुन्हा सात आठ गुंठ होती ती पण दुसरं रान मारून घेतलं लगेच. आणि तिथून निघालो एका दुसऱ्या ठिकाणी पण आपल्याला पाच सहा गुंठ होती फंपाळी. मग तिथं आलो रानात बघितलं तर मातीचा ढीग. आता म्हटलं मातीचा ढीग तसाच असू दे, बाजूनं मारून निघून जाऊ. मग घेतला लगेच मारून. धन्यवाद मित्रांनो.